देवक काळजी रे बावीस. सर्वांवर रात्र खूप भारी होती. जंगलमध्ये कार्मिलापासून सावध राहून स्वतःला लांब ठेवायचे होते. प्रिशाने नकळतपणे सर्वांना सुरक्षित ठेवले तर होते, पण ते किती वेळ सुरक्षित राहणार होता? कार्मिलाने त्यांना शोधले तर? प्रिशाचा मात्र अभूवर विश्वास होता. तिला कुठेतरी जाणवले होते की काहीही झाले तरी अभू तिच्या सोबत आहे. प्रिशाने आपल्या अभूला हाक मारावी आणि अभूनी तीन ऐकावी असं कधी होणार नाही. इवान आपल्या इरिक रूपातून बाहेर आला होता. इवान आणि छबी सर्व लपली होते तेथे पोचतात, पण त्यांना त्यांची जागा कशी कळली ह्याचं उत्तर कोण देणार आणि आपली पोल कशी खोलणार? म्हणून ते त्या झाडापाशी पोहोचतात खरं, पण त्या झाडाजवळच बसतात राखणदारी करत. आई. इवान काही प्रश्न आला मनात असं बघतो. ए, मला आई नाही म्हणायची हा. का? ते मी मागच्या जन्मात आई होती ना. मग आता का नाही? इवान तर खुश झाला होत आपल्या आईला बघून आणि छबी तिला असं का बोलते? मी तुझी हॉट सेक्सी फ्रेंड आहे इवान. केट, सर्वांच्या नजरेत मला तोच रोल आवडतोय हा, छबी डोळे मिचकावत म्हणते. सध्या तरी ह्याच रोलमध्ये राहायचं हा, मग तुझं लग्न झालं की येईल मी माझ्या सासूच्या रोलमध्ये. सुनेला छळायला, सरळ करायला, मुख्य म्हणजे मी तुझे रक्षण तुझी मैत्रीण राहून जास्त चांगल्या प्रकारे करू शकेल. हे रूप कार्मिला ओळखत नाही ना. ती बेसावध आहे. मला तर आता तुझे घरचे कसे वागतील बघायचं. तुझं माझ्याशी लग्न नको लावून द्यायला म्हणजे झालं. मी तुला वाचवून सुखरूप आणलं ना. इवान घाबरून डोळे मोठे करून बघतो. काय? त्याला असे घाबरलेले बघून छबी हसते. अरे गंमत करत आहे. ते तर आसुसले आहेत ना, प्रिशाला कधी सून म्हणून आणतील घरात, विसरलास का? इवान हम्मतेही आहे असं तिला बघतो. डोक्यात काकू आणि आई आल्या. त्याला प्रिशाच्या जवळ नेण्याच्या त्यांच्या कल्पना आठवून इवानच्या चेहऱ्यावर स्माईल आली. छबी पुढे म्हणते, आणि आज तिने ज्या प्रकारे सर्वांचे प्राण वाचवले त्यानंतर मला नाही वाटत कोणाच्याही मनात शंका राहिली असेल ती तुझ्यासाठी योग्य आहे ह्यावर.
हो, पण प्रिशाला तर मी केलं वाटतं ना ते, म्हणजे अभूनी केलं. म्हणजे तुला कळतंय का? मी माझाच दुश्मन झालोय. ती अभू भक्त झाली आहे. छबी त्याचे तर्क ऐकून हसते मोठ्याने. अरे वेड्या, मग तू पण अभू भक्त आहेस ना? हा, नाहीस का? आपण जोपर्यंत स्वतःवर प्रेम करत नाही ना इवान, तोपर्यंत आपण दुसऱ्यांवर कसं प्रेम करू? इवान हम्म समजलं असं म्हणतो, मग अभूला स्वतःचा मित्र बनव, मग बघ. इवान मान डोलावून हम्म करत तिला बघतो. किस्मत से हमें आप हमदम मिल गए, जैसे कि दुआ को अल्फाज मिल गए. सोचा जो नहीं वो हासिल हो गया. चाहू और क्या कि खुदा दे अब मुझे. इकडे प्रिशाला झोप लागत नाही, मनातल्या कार्मिलाच्या भीतीमुळे की अभूनी तिचे ज्या प्रकारे रक्षण केले त्यामुळे. हे समजणे कठीण होते तिच्यासाठी. सारखे ती स्वतःला धावताना बघत होती आणि ते वातावरण बदलणं, प्रकृतीने तिला दिलेली साथ, अभूनी तिच्यावर केलेली ही मेहरबानी म्हणजे तिच्यासाठी खूप मोठा आशीर्वाद होता. सत्त मनात आज अभूनी मदत केली नसती तर तिच काय झालं असतं ह्या विचारांनी मन भेदरून जात होतं. पण जिथे विश्वास असतो तिथे नकारात्मक ऊर्जेला जागा नसते, तसं तिच्या मनातही असेच काही होत होते. अभूवर बसलेला विश्वास आता तिला कोणतेच नकारात्मक विचार करू देत नव्हते. तो विश्वासच होता ज्यामुळे ती सर्वांना वाचवू शकते ही तिच्या मनात खात्री होती. एहसास की जो जुबान बन गए, दिल में मेरे मेहमान बन गए. आपकी तारीफ में क्या कहे, आप हमारी जान बन गए, आप ही रब आप ही ईमान बन गए. ती रात्रही सरते, सकाळ होते. काळजी आणि भीतीमुळे कोणाचा डोळा लागला नव्हता रात्री, त्यात बेलाचा पाय. सकाळी सकाळी त्या थंड गारव्यात सर्वांचा डोळा नुकताच लागला असेल. प्रिशा आवाज न करत अलगद झाडाच्या मधून बाहेर निघायचा प्रयत्न करते. बाहेरचे वातावरण कसं आहे? त्यांना परत बेसपर्यंत पोहोचायचं होतं. रस्ता कसा कळणार? रात्रीच्या अंधारात ते कुठून कुठे कसे पोचले समजत ही नव्हते. प्रिशा आपल्याच विचारात होती आणि तिला तिथे झाडाच्या बाजूला इवान आणि छबी दिसले. तिच्या आनंदाचा पारा राहिला नाही. तिने त्याला हाक मारते. इवान. इवान दचकून उठला. समोर प्रिशाला बघून तो काय झालं काही न कळून तिला बघत होता, स्तब्ध. त्याच्या हृदयाची धडकन थांबली होती, कारण प्रिशा येऊन त्याला बिलगली होती. इवान, मला किती आनंद होतोय म्हणून सांगू. इवानला काही सुचेनासं झालं. तो काहीच बोलत नव्हता.
आपण स्वप्न बघत आहोत का असाच प्रश्न त्याला पडत होता. छबी मात्र डोळे किलकिले करून त्या दोघांना बघत होती. तिच्या सोबत ही सर्व सृष्टी प्रसन्न होती. शेवटी त्यांचे अभू आणि देवी प्रकृती आज एक दुसऱ्याच्या जवळ होते. इवानच्या डोळ्यातून त्याला न जुमानता एक अश्रू बाहेर पडला, पण आज छबीला त्याची काळजी नव्हती कारण तो आनंदाश्रू होता. दोघांच्या हृदयाची धडधड परत नॉर्मल झाली तेव्हा इवान तिला बघून काय झालं असं विचारतो. मी परत तुला बघून किती किती खुश आहे म्हणून सांगू. आम्हाला वाटलं त्या लोकांनी तुम्हाला दोघांना. प्रिशा पुढे बोलायलाही घाबरत होती. तिला ती जाणीव झाली, इतका वेळ तिला कशाची भीती वाटत होती. तिला कार्मिलाची भीती नव्हतीच, कार्मिला त्यांच्या जीवावर उठली होती तरी तिला तर इवान तिच्यापासून लांब झालाय, तो परत तिला भेटणार नाही, तिला परत त्याला बघता येणार नाही ह्याची भीती होती. त्या जाणीवेने प्रिशा शांत झाली. इवान तिच्यासाठी फक्त एक मित्र होता. मग केट पण तर तिची मैत्रीण होती. पण केटसाठी तिला का भीती नाही वाटली? तिच्या डोक्यात फक्त इवानसाठी काळजी होती. प्रिशा स्वतःला समजावण्याचा प्रयत्न करते. केटला भेटून असा किती वेळ झाला होता तिला. आम्हाला काही नाही झालं. इवान तिच्या डोळ्यातले प्रश्न ओळखून सांगतो. त्यावर प्रिशा हम्म करून बघते. पण त्या लोकांनी तुम्हाला कसं सोडलं? अगं अभूची कृपा. अभू नाव ऐकताच पुढे कोणाचं काय झालं काय नाही ह्यावर विश्वास बसोन बसो प्रिशाच्या मनात विश्वास अजून धीट झाला. पुढे छबी आणि इवान कहाणी रंगवून तिला सांगतात तिथे काय काय झालं आणि तितक्यात आहेली आली तिथे. केटला तिथे बघून तिने तिच्या डोक्यात मारलेलं आठवतं तिला. छबी आता ही सर्व नीट रंगवलेल्या गोष्टींवर पाणी घालणार ह्या आविर्भावात इवानला काही करना असं बघते. दादा ही ही आहेली सर्व आठवून रडवेल्या सुरात त्याला सांगायचा प्रयत्न करत होती. इवान आहेलीला जवळ घेतो आणि तिच्या डोक्यावर हात ठेवतो. त्या क्षणात तिच्या डोक्यातून त्या स्मृत्या गायब होतात. ती इवानला प्रिशाच्या समोर सांगणार होती त्याच्या ह्या केट मैत्रिणींनी काय केलं, पण तिला काय सांगायचं होतं तेच आठवेना. काय झालं आहेली? आ आहेली स्वतःशीच गोंधळली. तिला काही आठवत नाही आहे बघून छबीच्या जीवात जीव आला. तितक्यात मेहर उठून आली. भाई, ती इवानला ठीक बघून त्याला मिठी मारते. भाई, कुठे होतात तुम्ही? आम्ही सगळे किती घाबरलो होतो. मी ठीक आहे. आम्ही पळून आलो त्यांच्या तावडीतून तिकडून. मेहर आणि आहेली दोघी त्याला बिलगला होत्या. मेहेरच लक्ष केटवर जातं. भक्ती, ती प्रश्नचिन्ह डोळ्यांनी तिला बघत इवानपासून लांब होते.
भक्ती आहेली कधी केटला तर कधी मेहेरला बघते. मध्येच प्रिशा तिला काय असं विचारात होती, पण तिला उत्तर देण्यास तिच्याकडे उत्तर नव्हतं. तू काय करत आहेस इथे? मेहेर तिच्या जवळ जात विचारते. मला इवाननी बोलावलं होतं परिवार सोबत होळी खेळायला, छबी बोलते. अगं ही केट आहे, भाईची मैत्रीण, भक्ती नाही आहेली मेहेरच वाक्य ठीक करत म्हणते. नाही, मला खूप चंगळ आठवतं, हीच नाव भक्ती आहे. छबी आता काय होणार असं इवानला बघते. तिने मेहेरला आपलं नाव भक्ती सांगितलं होतं. कॅन्टीनमध्ये तिने तिला मनुष्य रूपात बघितलं होतं इवानशी बोलताना तेव्हा तेव्हा आणि आहेलीला केट. ती कान पकडून इवानला बघून सॉरी असं बघते. जे व्हायचं ते तर झालं होतं ना, ती भक्ती होती ना केट. पण आता हे कसं आवरणार? आहेली आणि मेहेर तर मीच बरोबर म्हणते अशा भांडत होत्या. त्यांचा सूर इतका चढला होता की आता सर्व बाहेर आले होते. इवानला समोर बघून सर्वांचा इतका वेळ कोमेजलेल्या चेहरा खुलला. तो सर्वांना हसून अभिवादन करत म्हणतो, मला माझ्या नवीन फ्रेंडला भेटवायचं आहे. मी तिला आपल्यासोबत होळीसाठी बोलवलं. अर्थात मला माहीत आहे तुम्हाला कोणाला काही प्रॉब्लेम नसणार ह्यात. सर्व आम्हाला काय असं त्याला बघतात तर तो छबीकडे बघून सर्वांना म्हणतो, ही माझी फ्रेंड. तो घसा खाकरत म्हणतो, भक्ती केट. ते ऐकून मेहेर आणि आहेली दोघी तोंड वाकड करून तिला बघतात. अगं त्यांच्यात असंच असतं, ते आईच नाव लावतात. अच्छा असं दोघी बघतात त्याला, पण त्यांचा दुसरा प्रश्न तयार होता जो इवानला माहीत होता. आधी मला ही हे माहीत नव्हतं, केट कूल वाटतं ना म्हणून मी तिला केट म्हणतो, पण ती दुसऱ्यांना भक्ती नाव सांगते. इवान हसून वातावरण मिश्किल करण्याचा प्रयत्न करतो. घरातले मोठे त्यांना रात्रीची आठवण करून देत इथे आपण बोलत बसायची ही वेळ नाही असं आठवण करून देतात. इवान बेसला पोचलं पाहिजे आपण, समर त्याला समजावत म्हणतात. इवान ही हो नक्कीच असं बघतो. तितक्यात बेलाला आरिश बाहेर घेऊन आला. बेलाला बघून इवान तोंड फिरवून घेतो. इवान, ती त्याला समजावून सॉरी म्हणायला जाते. सर्व माहीत असून इवानला काही माहीत नसल्याचा आव आणावा लागत होता. हिला का ठेवलं आहे तुम्ही? अरे हिने रक्षण केले आमचे काल. रक्षण? हिने? तुम्हाला कळतंय तुम्ही काय बोलताय? अरे इवान, ते खरं सांगतायत, त्रिशिका त्याला जवळ घेत म्हणतात.
हे बघ, इथून निघूयात आपण, बेसला पोचू, मग तिथे सर्व तुला नीट सांगतो. मी पोचू देईल तेव्हा पोचाल ना बेसला. सर्व त्या आवाजाला ओळखून घरून त्या दिशेने बघतात. त्यांचा अंदाज अगदी बरोबर होता. कार्मिला होती त्यांच्या समोर. झाडावर बसून त्यांची बाहेर निघायचीच वाट बघत. इवान आणि छबी झाडावर एक नजर टाकतात. वडाचं झाड होतं ते जिथे ह्या सर्वांनी रात्री शरण घेतली होती, म्हणजेच कार्मिलाच दुसरं रूप. त्यांचीही ह्यात काही चूक नव्हती, त्यांना ह्यातलं काही माहीतच नव्हतं. इवान एक नजर सर्वांवर टाकतो. त्याच्या परिवाराला त्याची गरज होती, पण त्याला आपलं इरिक रूप बाहेर येऊन देता हे सर्व करावे लागणार होते. त्यांना घाबरवायचे नव्हते त्याला, पण राग अनावर झाला की इरिक ही बाहेर येणार. त्याला इरिक रूपला कंट्रोल करणे अजून जमले नव्हते. अजूनही पौर्णिमा सुरू होती. इरिक रूपात तर दोन सेकंदात तो कार्मिलाला हरवू शकत होता. इरिक रूपात काय आणि इवान रूपात काय, तो शेवटी अभू होता. इवान स्वतःला समजवतो. सर्वांना पाठीशी घालत तो कार्मिलाच्या समोर जातो. त्याला समोर बघून झाडावर बसलेली कार्मिला उडी मारून त्याच्या समोर येते. तिला उद्देशून तो म्हणतो, तुला मी पाहिजे, घे, मी तुझ्या समोर आहे. माझ्या परिवाराला लांब ठेव ह्यापासून. किती वाट बघितली आहे मी ह्या दिवसाची. किती शोध घेतला तुझा, किती दिवस फक्त विचार केला, फक्त कट रचले. आज तू समोर आहेस, आज आता तुला मी सोडणार नाही. माझा शिकार माझ्या समोर आहे आज. कार्मिलाचे भाव बघत तिच्या समोर छबी येते. इवानपर्यंत पोहोचायला तुला आधी माझा सामना करावा लागेल. आधी माझा मुकाबला कर, मग त्याच्यावर नजर टाक. घरातले सर्व छबीचा तो विश्वास बघून अवाक झाले. इवानसाठी ती आपला जीव धोक्यात टाकत होती. इवानचे इतके चांगले जीवाला जीव देणारे मित्र आहेत बघून सर्वांना चांगले वाटले, पण दुसऱ्याच क्षणी त्यांना कार्मिला काय काय करू शकते ते डोळ्यापुढे आले आणि ते छबीला काय बोलतेस असं बघतात. बेला तर तिच्या सोबत असताना तिने बेलावर हल्ला करायला पुढे मागे बघितले नाही. ही इथे तिला सामना करायला चुनौती देत होती. पार चुरडा करून टाकेल ती हिचा. नजरेनेच सर्व एक दुसऱ्याला सांगत होते. इवानला सर्व कळत होते, पण जे त्याला माहीत होते ते ह्या सर्वांना कुठे माहीत होते. ती अभूची आई आहे. तिच्यात अतुल्य सामर्थ्य आहे आणि मुलावर संकट आल्यावर कोणती आई शांत राहणार होती? तो आपापल्या आईला कसा थांबवणार होता? आपल्या आईला एकटं तरी कसा सोडणार तो? मागे राहिला तर इवान कसा मग तो? इवान समोर होत छबीचा हात हातात घेतो. कार्मिलाला डोळ्यात बघून म्हणतो, ती एकटी नाही.
कार्मिला तशी हसायला लागते, तू बघितलं नाहीस रे काल मी तुझ्या ह्या सो कॉल्ड परिवाराला किती त्रास दिला. एकाला जिवंत सोडलं नसतं पण. कार्मिलाचा चेहरा सर्व आठवून आनंदला आणि इवान आपली मूठ आवळतो. त्या पणच्या पुढे तिला तेही आठवते की ह्यांची कोणती तरी शक्ती मदत करत होतं. ती त्यामुळे संशयाने सर्वांना एक एक करत बघते. रात ग्रू बात ग्रू. आजच बोल. छबी तिला परत खिजवत बघते. कार्मिला एक झटका देते आपल्या वेणीला आणि तिला वेणीनी ओढून आपलीकडे ओढून घेते. तसे सर्व कालचा प्रकार आठवून एकत्र ओरडतात, केट.